घोसपुरी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना सुरू करण्यासाठी कुकडी कालवा योजनेचे आवर्तन विसापूर तलावात सोडावे अशी मागणी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी ahmednagar जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे निवेदनातून केली आहे. नगर तालुक्यातील घोसपुरी प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेअंतर्गत अकोळनेर, अरणगाव, बाबुर्डी बेंद, बाबुर्डी घुमट, देऊळगाव सिद्धी, हिवरे झरे, खंडाळा, खडकी, राळेगण म्हसोबा, सारोळा कासार, सोनेवाडी, तांदळी वडगाव, वडगाव तांदळी, वाळकी, घोसपुरी, गुंडेगाव, जाधववाडी अशा एकूण सतरा गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येतोय. मात्र सध्या दुष्काळी परिस्थिती असल्याने आणि पावसाचं प्रमाण खूपच कमी असल्याने संबंधित पाणीपुरवठा योजनेस पाणीपुरवठा करणाऱ्या विसापूर तलावातील पाणी गेल्या तीन चार दिवसांपासून संपलंय. तलावात पाणी उपलब्ध नसल्याने संबंधित योजना बंद झाली आहे. या योजनेअंतर्गत असणाऱ्या गावांना तीव्र स्वरूपाची पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तसेच गावांतर्गत असणाऱ्या वाड्यावस्त्यांना मंजूर झालेल्या टँकरचा पाणीपुरवठा याच योजनेवर अवलंबून असल्याने वाड्यावस्त्यांना देखील तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. संबंधित पाणीपुरवठा योजनेअंतर्गत असलेल्या गावांमध्ये तातडीने पाणीपुरवठा करणे अत्यंत गरजेचं असल्याने कुकडी कालवा योजनेच्या आवर्तनातून तातडीने विसापूर तलावात पाणी सोडावं, जेणेकरून लाभार्थी गावांमध्ये आणि वाड्यावस्त्यांमध्ये झालेल्या भीषण पाणी टंचाईचं संकट दूर होऊन पाणीपुरवठा सुरळीत होईल. तरी दुष्काळी परिस्थिती आणि भीषण पाणी टंचाईचं संकट पाहता आपण कुकडी कालव्याचे आवर्तनाचे पाणी विसापूर तलावात सोडावे असे आदेश द्यावे आणि संबंधित गावांवरील पाणी टंचाईचे संकट दूर करावे अशी मागणी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे निवेदनातून केली. यावेळी बाजार समिती माजी सभापती हरिभाऊ कर्डिले, अभिलाष घिगे, रेवंत चोभे, दादा दरेकर आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी शिष्टमंडळास सांगितलं की नगर प्रांताधिकारी विसापूर तलावाची पाहणी करून प्रस्ताव ठेवतील आणि घोसपुरी प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जाईल असं त्यांनी सांगितलं.
नगर तालुक्यातील घोसपुरीची पाणी पुरवठ्याची योजना तिला कुकडीच्या धरणामधून विसापूरच्या तलावामध्ये पाणी सोडलं जातं, परंतु आता एवढा मोठा भीषण दुष्काळ टंचाई असल्यामुळं ते तलावामध्ये काही कुठल्याही प्रकारचं पाणी शिल्लक राहिलं नाही. म्हणून समितीचे अध्यक्ष रवींद्र कडू, संचालक अभिलाष घुगे, रेवंत चोभे, हरिभाऊ कर्डिले यांनी आम्ही दोघांनी सर्वांनी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटलांशी संपर्क केला, फोन केला. मी त्यांना ही सगळी परिस्थिती सांगितल्यानंतर जे आपल्या इरिगेशन खात्याचे सी एका धुमाळ साहेबांशी त्यांनी संपर्क केला, जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याशी संपर्क केला आणि प्रत्यक्ष आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देऊन त्यांना विनंती केली का जे आमच्या गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न अतिशय बिकट आणि भयानक झाला आहे. जर लवकरात लवकर जर कुकड्याचं पाणी विसापूरच्या तलावामध्ये जर सोडलं नाही तर पर्यायी आता तुम्हाला तिथं टँकर द्यावा लागतील आणि कायद्याने नियमाने ज्या या भागामध्ये योजना झालेली त्याला नियमाने काही कुठल्या प्रकारचं मला टँकर देता येत नाही. म्हणून कलेक्टर साहेबांना आम्ही मागणी एकच केली का तातडीने पाणी सोडावा आणि त्यांनी ती मान्य केली. लवकरात लवकर.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.